वाजता ghodbunder road वर मनसेनेते avinash jadhav अधिकाऱ्यांसोबत खड्ड्यांची पाहणी करणार आहेत.
आपल्या राजकीय नेत्यांना जर हे दिसत नसेल आणि फक्त मोठ्या मोठ्या बाता करण्यात ते लागू राहणार असतील तर मला असं वाटतं मग करायचं काय? आज पाच सहा मंत्री आहेत ठाण्यामध्ये, हे सगळं पाहता बरोबर इथले नेते फक्त आकडे फेकतात, काम त्यांच्या मतदारसंघांमध्ये कामं झालेली नाहीयेत. तुम्ही माणूस मेलात त्याला एखादी वर्गणी जाहीर करता, संपला विषय, असं नसतं ते. त्याच्या पाठीच्या आई वडिलांचे खूप परिश्रम असतात त्या मुलांना वाढवण्यामध्ये, ते तुम्ही पाहणार आहात का? मग तुमचे ठाण्याला एवढे मंत्रीपद एवढं सगळं असून आम्हाला फायदा काय जर आम्हाला सुखसुविधा मिळणार नसेल?
इथे छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP Majha.
आपण कधीही ऑनलाईन रमी खेळलेलो नाही, आपल्याला रमी खेळताच येत नाही. आरोपांवरती कोकाटेंची प्रतिक्रिया. कोणतंही अकाउंट रमी ॲपसोबत जोडलेलं.